चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचं सेशन थोडं वेगळं आहे. वेगळं यासाठी इथे संगणकाचं सेशन आहे. संगणक आता तुम्ही म्हणाल कोणकोणत्या परीक्षांना आहे. पहिला मुद्दा सगळ्यात महत्वाचा, हे प्रश्न कोणत्या पेपरचे आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. बघा, मुख्य सेविकेचे जे पेपर झाले दोन हजार पंचवीस मध्ये, त्या ठिकाणी मुख्य सेविकेला आहे ना दहा प्रश्न संगणकावर येणार होते आणि ते आले, बरोबर. त्या ठिकाणचे आलेले प्रश्न आपण घेतोय, पण हे प्रश्न मुख्य सेविकेचा पेपर घेतला I T C S ने. टी सी एस आगामी काळात वेगवेगळ्या परीक्षा घेणार आहे आणि सगळ्याच पेपरमध्ये जी के नावाचा घटक आहे, यामध्ये एक किंवा दोन प्रश्न हे संगणकावर येऊ शकतात. मग ते तलाठी असेल, लेखा कोशागार असेल, ग्रामसेवक भरती असेल, या आधीचे सुद्धा पेपर काढून बघा, तिथे तुम्हाला संगणकावर एखादा प्रश्न, दोन प्रश्न दिसतातच. म्हणजे दोन ते चार मार्क्स तुमचे त्या ठिकाणी कंप्लीट होऊ शकतात. ओके, त्या अनुषंगाने आणि मुख्य सेविकेला तर वीस मार्क आहेत सरळ सरळ, तिथे तुम्हाला हे करायचंच आहे. abhyas katta ऍप आहे, तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. मुख्य सेविकेची नवीन बॅच आहे, तलाठी भरती आणि इतर सगळ्या बॅचेस त्या ठिकाणी सुरू आहे. हा नंबर आहे, काही अडचण असेल तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात किंवा नाहीच कळालं तर कॉल करू शकतात. बघा, तुम्हाला माहिती आहे पेपर झाला मुख्य सेविकेचा पार्ट ए पार्ट बी गोष्टी होत्या. वीस प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. दोन पेपर वेगवेगळे, त्यामधले प्रश्न आहे. आधीच सांगतोय, संगणकाला जेवढं स्वस्तात घेतलं होतं ना विद्यार्थी मित्र मैत्रिणींनी, त्या सगळ्यांची दांडी गुल झालेली आहे. म्हणजे काय, जरा डीपमध्ये व्यवस्थितच अभ्यास त्यांना अपेक्षित होता संगणकाचा, हे लक्षात घ्या. ओके, व्यवस्थित अभ्यास अपेक्षित होता. ज्यांनी व्यवस्थित अभ्यास नाही केला त्यांचा रिझल्ट त्या ठिकाणी म्हणजे स्कोर कमी झालेला आहे, यात काही अर्थ हे नाहीये. ओके, तलाठी भरती हो येऊ शकते, कधी येऊ शकते, त्याबद्दल अजून नक्की माहिती नाही. कोणत्या प्रकारचे डिस्प्ले तंत्रज्ञान आहे जे कॉन्ट्रास्ट आणि ऊर्जा कार्यक्षमतेचे सर्वोत्तम संयोजन प्रदान करतं असं म्हटलंय. बघा, डिस्प्ले तंत्रज्ञान, डिस्प्ले टेक्नॉलॉजी, कॉन्ट्रास्ट हा शब्द तुम्ही आहे ना याच्यामध्ये आपण इमेजेस वगैरे त्याची क्लॅरिटी जी आहे ती तुम्ही हा शब्द वापरतात, ऐकतात, कॉन्ट्रास्ट. आणि ऊर्जा कार्यक्षमता, L C D liquid crystal display, O L E D organic light emitting diode display, C R T cathode ray tube display, plasma. बघा इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला विचारलं की कोणत्या प्रकारचं तंत्रज्ञान आहे जे कॉन्ट्रास्ट आणि ऊर्जा कार्यक्षमतेचं सर्वोत्तम संयोजन प्रदान करतं असं म्हटलेलं आहे. तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. यामध्ये जे हे ओ एल ई डी आहे ना, याला ऑर्गॅनिक हा शब्द वापरला गेला आहे. Organic light emitting diode display आपण ज्याला म्हणतोय का, ते सर्वोत्तम ऊर्जा कार्यक्षमतेचं सर्वोत्तम संयोजन प्रदान करत आहे, हे लक्षात ठेवा. पुढे, शिक्षणामध्ये खालीलपैकी कोणता संगणकाचा प्राथमिक वापर नाही? हा जनरल प्रश्न आहे. संगणकाचा प्राथमिक वापर कोणता नाही? बघा, आभासी वर्गखोली, ऑटोमेटेड ग्रेडिंग सिस्टम, डिजिटल ग्रंथालये, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म.
संगणकाची प्राथमिक वापर जर आहे ना, तीन तुम्हाला माहित असली पाहिजे, एक चौथा नाहीये याच्यामध्ये. बघा, पहिलं आभासी वर्ग खोली, ज्याला आपण व्हर्च्युअल क्लासरूम असंही म्हणतो, व्हर्च्युअल क्लासरूम प्राथमिक वापर आहे. ऑटोमॅटेड ग्रेडिंग सिस्टीम याच्यात येईल का प्राथमिक मध्ये? यस. डिजिटल ग्रंथालय सुद्धा याच्यामध्ये येतात. सोशल मीडिया मात्र प्रायमरी मध्ये नाही आहेत. बऱ्याच जणांना वाटेल सोशल मीडिया शिवाय तर सध्या काही होत नाहीये, पण तसं नाहीये. येस, लेखापालला सुद्धा हे लेक्चर चालणार आहे, कारण तिथे एक दोन प्रश्न तुम्हाला जी के अंतर्गत संगणकाचे येतील, त्याचे जास्त लेक्चर नसणार आहे. मी तुमचे एक एक सात आठ दहा सेशन मी घेईल, म्हणजे एक किमान दोनशे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत संगणकाचे. मग तुम्हाला सगळ्या सरळ सेवेच्या एक्झामला ते दोनशे प्रश्न तुम्ही वाचून जर गेलात तर तुम्हाला संगणकाचं काय येऊ शकतं हे कळेल. बघा, प्रश्न एखाद्या परीक्षेमध्ये दहा येत असेल काय आणि दोन येत असेल काय, अभ्यास तेवढाच करावा लागतो, लक्षात ठेवा. इथे चार मार्क तुम्हाला तलाठीला जर संगणकाचे येत असतील चार मार्कसाठी, आणि ते वीस मार्कसाठी जर येत असेल, अभ्यास तेवढाच करावा लागतो, हे लक्षात ठेवा तुम्ही, हे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला नीट. ओके, तर ते थोडस नीट. एका प्रोसेसर मधून, प्रोसेस मधून म्हणतोय, प्रोसेस मधून दुसऱ्या प्रोसेसमध्ये सीपीयूचं नियंत्रण हस्तांतरित करणे याला काय संज्ञा आहे? बघा, सीपीयूचं नियंत्रण हस्तांतरित करणे एका प्रोसेसमधून दुसऱ्या प्रोसेसमध्ये, त्याला प्रोसेस स्विचिंग म्हणणार आम्ही, कॉन्टेक्स्ट स्विचिंग म्हणणार, पाईपलाइनिंग म्हणणार, मल्टीटास्किंग म्हणणार. एका प्रोसेसमधून दुसऱ्या प्रोसेसमध्ये आपण नेतो आहे, त्यासाठी काय शब्द आहे? त्याला कॉन्टेक्स्ट स्विचिंग असा शब्द. पहिला मुद्दा नाही, ही स्विच हा जो शब्द आहे ना, स्विच किंवा स्विचिंग म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे. सीपीयूचं नियंत्रण हस्तांतरित करणे आहे, याला कॉन्टेक्स्ट स्विचिंग असं म्हटलं जातं. ओके, ते लक्षात घ्या. कॉन्टेक्स्ट खरं म्हणजे ते. पुढे पाच स्टँडर्ड एस डी कार्डची क्षमता काय असते? बघा, पाच नंबरचा प्रश्न आहे. Standard S S D card, S D, okay, याची क्षमता किती असते तुम्हाला विचारलं आहे. बत्तीस जीबी पर्यंत. बघा, म्हणजे दोन जीबी ते बत्तीस जीबी, बत्तीस जीबी ते दोन टीबी, दोन टीबी ते एकशे अठ्ठावीस टीबी, दोन जीबी आणि त्यापेक्षा कमी एस डी कार्ड. त्याच्यामधलं स्टँडर्ड, हा स्टँडर्ड म्हणजे काय, आपण त्याला स्पेशल वगैरे म्हणतोय, चांगल्या दर्जाचं म्हणतो आहे, त्याची त्या ठिकाणी क्षमता तुम्हाला विचारलेली आहे. पाच नंबरचा प्रश्न. दोन जीबी किंवा त्यापेक्षा कमी जी आहे का ती एस डी कार्ड म्हटलं ना दोन जीबी पर्यंत. ओके, तो एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे computer कीबोर्डचं प्राथमिक कार्य कोणतं? आता कीबोर्ड आहे, इनपुट डिव्हाइस आहे, त्याचं प्राथमिक कार्य तुम्हाला विचारलं आहे. कीबोर्डचं प्राथमिक कार्य कोणतं? बघा, आउटपुट डिस्प्ले करायचं आहे, डेटा स्टोअर करायचा आहे, इनपुट द्यायचं आहे, पेरिफेरल्स कनेक्ट करायचे. आता पहिला मुद्दा मी तुम्हाला बोलताना सांगितलं की कीबोर्ड आहे म्हणजे आपण काहीतरी आज्ञा देतोय, इथे आउटपुटचा काही विषयच नाही, स्टोरेज डिव्हाइस नाहीये, पेरिफेरल कनेक्टचा विषय नाही, इथे इनपुट देण्याचं काम हे करणार आहे. हे काय करणार आहे? इनपुट देण्याचं काम हे करणार आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. आधुनिक डेस्कटॉप ऑपरेटिंग सिस्टीम मधील कोणते ऍडव्हान्स सर्च वैशिष्ट्ये वापरकर्त्यांना फाईल आकार, बदल केलेली तारीख आणि फाईलमधील विशिष्ट कीवर्ड यासारख्या जटिल निकषांवर आधारित फाईल्स आणि फोल्डर शोधण्याची परवानगी देतात. बघा, ऑपरेटिंग सिस्टीम मधला ऍडव्हान्स सर्च वैशिष्ट्य बघा कोणतं, जे फाईलचा प्रकार शोधून देईल, फाईलचा आकार, त्यानंतर बदल केलेली तारीख, फाईलमधली विशिष्ट कीवर्ड यावर फाईल्स आणि फोल्डर शोधण्यासाठी परवानगी देते. थोडक्यात आपण त्याला फिल्टर लावू शकतो तशा पद्धतीचे, तसे सर्च करू शकतो. त्याला काय म्हणणार तुम्ही? Simple search, search indexing, Boolean search, advance query syntax. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. काय म्हणणार तुम्ही त्याला? त्याला तुम्ही सर्च इंडेक्सिंग असा शब्द त्याला वापरला जातो. बघा, हे या कन्सेप्ट आहे ना. आता तुम्हाला करायचं काय, आता मुख्य सेविका अंतर्गत असेल किंवा सरळ सेवेची, त्यांना तर हे डिटेलमध्ये करायचं आहे. पण जे तलाठी भरतीवाले आहे, लेखापालवाले आहे किंवा इतर सरळ सेवा ज्यांना द्यायच्या फ्युचर मधल्या आदिवासी किंवा मनपाचे वगैरे सगळ्या, त्यांना हे जे जे पॉइंटवर ज्या ज्या कन्सेप्टवर प्रश्न आले का ते कन्सेप्ट गुगलला टाका, सर्च करा, थोडंसं एक दोन ओळीची त्या ठिकाणी नोट्स तयार करा शॉर्टमध्ये, त्यावर आपल्या मित्र मैत्रिणींसोबत चर्चा करा. मला ना क्वालिटी दर्जेदार बनावं लागेल. बघा, पहिली गोष्ट काय माहिती आहे, स्वतःमध्ये ना क्वालिटी तयार करा. स्वतः एक कंटेंट आहे, तुम्ही क्वालिटी कंटेंट झाली पाहिजे. तुम्ही तुमच्यामध्ये एवढी क्षमता आली पाहिजे ना की तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे. विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम विविध प्रकारच्या फाईल्स ओळखण्यासाठी वापर करतं. बघा, फाईलचा पासवर्ड, फाईल नेम एक्सटेन्शन, फाईलमध्ये सेव्ह केलेला इमेज, फाईलमधला हायपर लाइटेड डेटा. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? ऑपरेटिंग सिस्टीम विविध प्रकारच्या फाईल ओळखण्यासाठी जे फाईल नेम एक्सटेन्शन आहे का, एक्सटेन्शन म्हणजे बघा एक्स एम एल असं असतं काही ठिकाणी, काही वेळेस मग पीडीएफ असतं, काही ठिकाणी वर्डचं असतं, ओके, डॉक्युमेंट असं, डॉक्युमेंटचं काहीतरी असतं. म्हणजे ती फाईल कोणत्या प्रकारची आहे हे ओळखणं, त्याला एक्सटेन्शन असा शब्द आहे काय, फाईल नेम एक्सटेन्शन. तुम्ही जर जनरल थोडंसं जर संगणकासंदर्भात वाचलेलं असेल तर मला नाही वाटत चुकेल तुमचं. विंडोज एक्सपी मध्ये सिस्टीम सॉफ्टवेअर ची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्य फायलींना तात्पुरते आठवण्यासाठी वापरली जातात? बघा, फायलींना तात्पुरतं आठवायचं आहे विंडोज एक्सपी बघा, आणि मग आवश्यकतेनुसार पुनर्प्राप्ती करता येईल. तात्पुरतं डिलीट केलं पुन्हा रिस्टोअर करता येईल. My computer, recycle bin, task bar, control panel. बघा विंडोज एक्सपी. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
कोणती वैशिष्ट्ये रिसायकल बिन माहिती आहे तुम्हाला? म्हणजे सगळ्यातच तुम्ही फार तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्हाला जर वाटत असेल ना की मी आता एखादी इमेज होती माझ्या मोबाईलमधून, आता मी ती डिलीट करून टाकलेली आहे, बरोबर, ती पूर्ण डिलीट झालेली नसते, ती रिसायकल बिन मध्ये गेलेली असते. तिथून डिलीट केल्याशिवाय ती तुमच्या मोबाईलमधून डिलीट होत नाही. आणि त्याच्या पुढचंही जाऊन तुम्हाला सांगतो तुम्ही आता आपलं सरपंच देशमुख हत्या प्रकरण ऐकलं असेल, त्यामध्ये ज्यांना हे झालं, ज्यांच्यावर मोका वगैरे लागला त्यांच्याबद्दल ऐकलं असेल. त्यांनी मोबाईलमधल्या त्या इमेजेस डिलीट केल्या होत्या, त्यांनी रिसायकल बिन मधलं सुद्धा डिलीट केलं होतं, तरी ते ते व्हिडिओज वगैरे इमेजेस सगळ्या रिस्टोअर करता आल्या सायबर सेलला. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या मोबाईलमधलं ना काहीच कायमस्वरूपी आपल्याला, म्हणजे तुम्ही म्हणाला आधी एकदा डिलीट केलं, नंतर रिसायकल बिन मधून सुद्धा मी काढून टाकलं बस. आता हे तुम्हाला आम्हाला साधारण लोकांना नाही काढता येणार, पण जे सायबर सेल आहे त्यांना रिसायकल बिन मधून तुम्ही काढून जे टाकलेलं आहे का ते सुद्धा रिस्टोअर करता येतं. मग तुम्हाला वाटत असेल की बाबा मी हे केलंय पोलीसवाल्याला सापडूच नको, म्हणजे मी काही तुम्हाला त्या ठिकाणी असं काही म्हणत नाही, चुकीचं काही करूच करूच नका. तो मोबाईलच त्यांना भेटायला नको, तो मोबाईल सिम कार्ड काही सापडलं नाही तर ते कदाचित तो डाटा तुमचा किंवा त्याचे I M E I का याच्यावरून सुद्धा काढू शकतात. आता एवढी पुढे टेक्नॉलॉजी गेली आहे, तुम्ही फार मोबाईल जरी गायब करून टाकला तुमचा, सिम जरी सगळं तोडून फोडून दिलं तर तुमचा नंबर त्यांच्याकडे असणार आहे, आणि तुम्ही जो मोबाईल विकत घेतलेला आहे त्याचा I M E I number जरी भेटला पोलिसांना तरी ते त्यांचा सगळा डाटा रिकव्हर करू शकतात असं मला वाटतंय. नवीन तंत्रज्ञान तसं आलेलं असणार आहे, ते आपल्याला त्याच्यातलं माहित नाही एवढं. बघा कोणती संज्ञा फाईल ॲट्रिब्यूटशी संबंधित नाही. बघा file name, open and close, file size, D read only. File ॲट्रिब्यूटशी संबंधित कोणती संज्ञा नाही? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. फाईल नेम फाईल ॲट्रिब्यूट मध्ये येत आहे, फाईल साईज याच्यामध्ये येते, रीड ओनली याच्यात येते, ओपन अँड क्लोज यामध्ये येत नाही. थोडीशी हटके हे हे दिसतं तेवढं सोपं नाहीये, हे जरा व्यवस्थित हे जरा व्यवस्थित लक्षात घ्यावं लागेल. कोणतरी म्हणतं विहिरीत फेकून द्या, विहिरीतला तर लय लवकर सापडतो. हा तुम्हाला तिकडे ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन अशा विहिरीत फेकायचं की जो निघणारच नाही, गाळाच्या विहिरीत फेकायचं, त्याच्यापेक्षा कशाला फेकायचं नादाला लागतात. आपलं सरळ चांगलं आहे ओके मध्ये, आपला आपला अभ्यास करा चांगलं. हा चलो, कामिनी ताई म्हणतात एकशे अठ्ठावीसचं नोटिफिकेशन कधी येईल ते मला माहित नाही, पण कधी येऊ शकतं, आपण रेडी राहायचंय. तिसऱ्या पिढीतील संगणक, थर्ड जनरेशन computer जे आहे कोणत्या कालावधीमध्ये विकसित झालं होतं? बघा संगणकाच्या पिढ्यांवर मी लेक्चर घेतलेलं आहे, मी तुम्हाला त्याच्या नोट्स सुद्धा दिलेले आहे. हा प्रश्न कुणाचाही नको चुकायला, हा नाही चुकणार मला तरी वाटतं, म्हणजे चुकणार नाही तुमचा जर थोडं वाचलं असेल तर. बघा आता इथे तिसरी पिढी जी आहे ना एकोणीसशे चौसष्ट येते एका तरी संगणकाच्या सगळ्या पिढ्या ज्या आहे का ते एकदा वाचून घ्या बरं. मी तुम्हाला नोट्स दिले आहे, अभ्यास कट्ट्यावर तुमच्या बॅचमध्ये आहे, तुम्हाला व्हॉट्सअपला जे नोट्स दिले होते त्याच्यात सुद्धा ते आहेत. ओके, ते वाचून घ्या. तुम्ही गुगलला जरी सर्च केलं तरी तुम्हाला ते भेटेल.
एक झेटाबाईटच्या समतुल्य काय आहे? बघा, एक झेटाबाईट म्हणजे किती टीबी, पीबी, ईबी. आता बघा, हे एकक आपण बघितलेले हा, किती किलोबाईटचा किती मेगा मेगाबाईट, एक मेगाबाईट म्हणजे किती किलोबाईट, मग तो जीबी किती पासून बनतो आहे, टीबी किती पासून बनतोय, हे चढत्या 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 क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने. हा एक जनरल प्रश्न असं मला वाटतं, म्हणजे आपण हा वाचलेला असतो. आता ते तुम्ही किती डीप वाचतात. आता हे जे एक झेटाबाईट आहे, एक हजार चोवीस ई बाईट ईबी बरोबर एक झेडबी. आता यांनी एवढा असा डीप मध्ये विचारला की जरा जास्तच तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यामुळे जेव्हा पोरं पेपर देऊन आले होते का, तेव्हा पोरं म्हणायचे सर ते संगणक एका जरा जास्त डोक्याच्या बाहेर आलं होतं, असे प्रश्न आल्यावर काय करणार आहे? हा, आम्ही आम्हाला केबी माहित असतं, आम्हाला एमबी माहित असतं, आम्ही पॅकच एमबीचा किंवा मग जीबीचा मारतो, जीबी माहित असतं, आणि थोडे जीबीच्या पुढे आम्हाला टीबी माहित असतं, त्याच्या पुढचं आम्हाला टाटा बाय बाय. पण आता करावं लागेल. आता टीबीच्या पुढचे प्रश्न येणार, एवढं लक्षात ठेवा. मी घेणार त्याच्यावर, मी लेक्चर घेणार. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये पूर्ण झालं जे इनियाक होतं, electronic numerical integrator and computer, मुख्यत्वे कशासाठी वापरलं गेलं असं म्हटलंय बघा. वर्ड प्रोसेसिंग, हवामानाचा अंदाज, तोफखाना श्रेणी सारण्यांची गणना, calculations of artillery range tab tables, graphic design. एकोणीसशे पंचेचाळीसचं जे इनियाक होतं ते कशासाठी वापरले? बघा आता संगणकांचे वापर तुम्हाला माहित असले पाहिजे, आणि हे इनियाक वगैरे अत्यंत महत्वाचे आहे. तोफखाना श्रेणी सारण्यांची जी गणना करायची होती, calculations of artillery range tables, थोडस जे आपण त्याला हे म्हणतो या संरक्षण वगैरे त्याच्याशी संबंधित मिलिटरी संदर्भ संदर्भात या ठिकाणी हे आधी संरक्षण क्षेत्रामध्ये वापरले गेलं होतं संगणक. तुम्ही ते आर्पानेट वगैरे ऐकलं असेल कदाचित, आपण ते बघितलेलं आहे, सुरुवात तिथून झाली होती. तर तिथे हा वापर आधी झाला होता संरक्षण क्षेत्रामध्ये. ओके, खालीपैकी कोणतं विधान संगणक प्रणालीच्या वैशिष्ट्यांसाठी योग्य किंवा अयोग्य आहे? काय योग्य काय अयोग्य आहे? संगणक प्रणाली वैशिष्ट्य. अचूकता हे सुनिश्चित करते की संगणक प्रणाली त्रुटी किंवा अचूकतेशिवाय डेटाचं प्रतिनिधित्व किंवा प्रक्रिया तंतोतंत करू शकते. बघा अचूकता पहिला मुद्दा. दुसरं इंटर ऑपरेबिलिटी, इतर विविध प्रणाली किंवा उपकरणांसह अखंडपणे संकलन करण्याची अनुमती देते. इंटर ऑपरेबिलिटी दोन गोष्टी आहे. पहिलं अचूकता काय सुनिश्चित करते आहे आणि दुसरं इंटर ऑपरेबिलिटी काय भानगड आहे. दोन गोष्टींवर तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी आधारलेला आहे. तुम्हाला काय योग्य काय अयोग्य सांगायचं. बघा पहिला मुद्दा अचूकता काय म्हणते, संगणक प्रणालीतल्या ज्या त्रुटी आहे किंवा अचूकतेशिवाय डेटाचं प्रतिनिधित्व आणि प्रक्रिया तंतोतंत करू शकते. बघा संगणकामधली अचूकता काय म्हणते, डेटा आणि त्रुटी कमी करणारं हे काम आहे. तंतोतंतता अचूकतेमध्ये आली पाहिजे. बरोबर आहे पहिलं विधान. दुसरा इंटरऑपरेबिलिटी जी आहे, इतर विविध प्रणाली किंवा उपकरणांसह अखंडपणे संकलन करण्याची अनुमती देते. इथे इथे मात्र चूक झाली आहे.
वाटतंय इंटर ऑपरेबिलिटी मध्ये तसं वाटतंय. ऑपरेबिलिटी हा शब्द आहे तो तुम्हाला तसं दर्शवतो का? नाही. ही सुद्धा विधान बरोबर आहे. ही सुद्धा बघा, इंटर ऑपरेबिलिटी काय भानगड आहे? विविध प्रणाली किंवा उपकरणांसह अखंडपणे संकलन करण्याची अनुमती देते आहे. इंटर ऑपरेबिलिटी एक आणि दोन दोन्हीही योग्य आहे या ठिकाणी लक्षात ठेवा. Computer ऑपरेटिंग सिस्टीमचा प्राथमिक उद्देश काय आहे? बघा आता हा जनरल प्रश्न, साधारण प्रश्न म्हणजे आपण तो वाचलेला असतो बऱ्यापैकी. ऍप्लिकेशन रन करणे, डेटा स्टोअर करणे, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर रिसोर्सेस मॅनेज करणे, इंटर कनेक्टिव्हिटी देणे. Computer ऑपरेटिंग सिस्टीमचे प्रायमरी उद्देश, प्रायमरी आणि सेकंडरी दोन गोष्टी असतात, दोन्हीमध्ये गोंधळ करू नका. काय करतंय, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचं रिसोर्सेस जे आहे ना याला मॅनेज करण्याचं हे काम. हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर रिसोर्सेस मॅनेज करण्याचं प्राथमिक उद्दिष्ट या ठिकाणी याचं आहे, हे आपल्याला माहीत असावं. पुढे पॉवर सेव्हिंग मोड वापरलेल्या पॉवरला ऑप्टिमाइज करण्यात मदत करतो. बघा power saving mode, power saving mode optimise करण्यात मदत करतोय आणि त्यामुळे कनेक्ट केलेल्या ऑब्जेक्टला स्लीप मोडवर टाकून बॅटरीचा कमी वापर होतोय. आता हा जो स्लीप कालावधी आहे हा किती वेळेपर्यंत टिकू शकतो पॉवर सेव्हिंग मोड? आता मुख्यत्वे संगणकाच्या बाबतीत आपलं हे म्हणावं, कारण आपला हा पेपरच संगणकाचा आहे. Computer नॉलेज असं त्याला मराठीमध्ये इंग्लिशमध्ये नाव आहे त्या ठिकाणी, संगणक ज्ञान असं म्हटलंय. मग किती वेळेपर्यंत हा स्लीप कालावधी असू शकतो? हा चार तासापासून ते चारशे बारा दिवसापर्यंत असू शकतो. चारशे बारा दिवस, कमीत कमी चार तास सुद्धा त्या ठिकाणी स्लीप मोडवर आपण टाकू शकतो आणि मॅक्झिमम चारशे बारा दिवस हे जरा लक्षात ठेवा. काय काही प्रश्न रिपीट होऊ शकतात आगामी काळातल्या विविध परीक्षांना, सांगता नाही येत, आम्हाला करावं लागेल. पुढे जातोय मी. विंडोज मध्ये खालीलपैकी कोणता सर्वात ऊर्जा कार्यक्षम पॉवर सेव्हिंग मोड आहे? बघा म्हणजे एनर्जी सेव्ह करता येते तो पॉवर सेव्हिंग मोड कोणता? स्लीप, हायबरनेट, शटडाऊन की स्टँड बाय? बघा सगळ्यात बेस्ट पॉवर सेव्हिंग मोड तुम्ही कशाला म्हणणार आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. हायबरनेट नावाचा सगळ्यात बेस्ट पॉवर सेव्हिंग मोड कोणी वापरून बघितलंय का विंडोज मध्ये? जरा बघा, पीसी असेल तर कधीतरी चालू करून ते बघा, चेक करून बघा हायबरनेट काय आहे, तर सर्च करून बघा तिथे. कोणतं यशस्वी हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशनचं लक्षण आहे? बघा हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचं यशस्वी इन्स्टॉलेशन याचं लक्षण काय आहे? प्रणाली त्रुटींशिवाय बूट होते. बघा प्रणाली त्रुटींशिवाय बूट होते आणि हार्डवेअर किंवा सॉफ्टवेअर अपेक्षेप्रमाणे कार्य करते. दुसरं, वारंवार सिस्टीम क्रॅश होणे, स्टार्टअपवर त्रुटी संदेश येणे, ओके, आणि सिस्टीम मध्ये डिव्हाइस दिसत नाही. हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचं यशस्वी इन्स्टॉलेशन आम्ही कशाला म्हणणार असा हा प्रश्न आहे. कशाला म्हणणार आम्ही? वारंवार सिस्टीम क्रॅश होणे तसं तर नसणार आहे, त्रुटी संदेश येणं, डिव्हाइस न दिसणे येणारच नाही. सरळ सरळ आहे, त्रुटी शिवाय बूट होते प्रणाली. त्रुटी शिवाय बूट होणं म्हणजे काय, चालू होणे. ओके, आणि अपेक्षेप्रमाणे कार्य करणे, हे हा जनरल आहे. हा म्हणजे तिथलच्या तिथे ऑन the spot उत्तर देण्यासारखा हा प्रश्न होता. तिसरे उरलेले ऑप्शन जे होते ते सरळ सरळ चुकीचे दिसत होते. पुढे जातोय मी. दुय्यम मेमरीचं कार्य बघा, सेकंडरी मेमरीचं कार्याचं परिभाषित करा म्हणून व्याख्या द्या म्हटलंय. अल्पकालीन डेटा पुनर्प्राप्ती, दीर्घकालीन डेटा स्टोरेज, तात्पुरती डेटा प्रोसेसिंग, तात्काळ डेटा स्टोरेज. दुय्यम मेमरी कशाला म्हणणार आम्ही? चार नंबरचा प्रश्न बघा. दुय्यम मेमरी जी आहे दीर्घकालीन डेटा स्टोरेज आपण त्याला म्हणतोय. काय? दीर्घकालीन डेटा स्टोरेज जे आहे दुय्यम मेमरीचं कार्य परिभाषित करणार हे दीर्घकालीन डेटा स्टोरेज आहे. लिनक्स ओएस मध्ये क्रॉन टॅब बघा, क्रॉन टॅब कमांडचा वापर कशासाठी केला जातो? क्रॉन टॅब काय कमांड माहित असलं पाहिजे. चला, ज्यांना ज्यांना हे संगणकाचे लेक्चर अजून पुढची पाहिजे ना त्यांनी एकदा लाईक करा, शेअर करा. आणि बॅचमध्ये मी हे अपलोड करणारे मुख्य सेविकेची नवीन बॅच आपली चालू झाली आहे, निश्चितपणे फायदा होईल बघा. आतापासून करा, व्यवस्थितपणे शांततेने सगळं वाचून ठेवा. वेळेवर सगळेच करतात, वेळेवर नाही होत, लक्षात नाही राहत. सिस्टीम लॉग प्रदर्शित करायचं आहे, पुनरावृत्ती टास्क शेड्यूल करायचं आहे, नेटवर्क ट्रॅफिकचे निरीक्षण करायचं आहे, सॉफ्टवेअर पॅकेजेस स्थापित करायचे आहे. लिनक्स ओएस क्रॉन टॅब कमांडचा वापर कशासाठी? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर बघा. पुनरावृत्ती टास्क शेड्यूल करण्यासाठी क्रॉन टॅब कमांडचा वापर केला जातो. पुनरावृत्ती टास्क, पुनरावृत्ती म्हणजे काय? पुन्हा पुन्हा एखादी घटना घडावी, क्रिया घडावी, त्यासाठी हा क्रॉन टॅब नावाची ही कमांड आहे, लक्षात ठेवा. सुपरवायझर अंगणवाडी मुख्यसेविका दोन हजार पंचवीस ची डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट साठीची आपण बॅच आणलेली आहे. तांत्रिक आणि सगळ्यात महत्वाचं इतर तर आहे की मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, पीवाय क्यू मी सगळे घेणार आहे. ओके, सगळे घेणार आहे, ते सगळे भेटतील. abhyas katta ॲप आहे. दुसरं तलाठी भरतीची सुद्धा संपूर्ण बॅच आहे, तिलाही खूप सारा रिस्पॉन्स तुम्ही देतायत, तुम्ही जॉईन होऊ शकता. सकाळी एक रेकॉर्डेड लेक्चर तुमच्या बॅचमध्ये या ठिकाणी अपलोड होईल. थांबूया, धन्यवाद.